कारण आम्ही जन्म घेऊन हे खाणार, आम्हाला जन्माचं जे दुःख आहे त्याच्यापेक्षा येणारं सुख जास्त आहे. आणि दुसरं कारण आहे वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठामध्ये हे मिळत नाही. कारण वैकुंठामध्ये देवभक्ताच्या सानिध्यामध्ये काला होतो.
विशेष हा लाभ संता विशेष हा लाभ संता संगे.
म्हणून काला संतांच्या सानिध्यामध्ये काला करीती संत जन सभे त्यांच्या नारायण वाटी आपुल्या निज हस्ते भाग्याचा तो पावे तेथे. म्हणून काला वैकुंठात नाही महाराज, कारण देवाची मनच चांगली नाहीत. काला तुम्हा आम्हाला मिळतो का? काला कोणाचा आहे? निका वैष्णव संभ्रम. वैष्णवाचा सुद्धा काला नाही, तर निका वैष्णव संभ्रम, निका वैष्णवाचा काला आहे. म्हणून हा काला देवांना सुद्धा मिळत नाही महाराज. देवाने घेण्याचा प्रयत्न केला ना का केला महाराज. भगवान ज्या वेळेला काल्याच्या प्रसंगामध्ये गोपाळांनी विधिवत ग्रहण करण्याकरता भगवंताच्या नामाचा गजर केला, तो सत्यलोकामध्ये गेला. सत्यलोकामध्ये ब्रह्मदेव म्हणाले आपण तर कधी काही अन्नदान वगैरे करत नाही महाराज, कारण ब्रह्मदेवांनी कधी दानधर्म केलाच नाही महाराज. काही बरे बरेच लोक आहेत महाराज, गोष्टी हाताने सुद्धा काही जण कावळा आणत नाहीत महाराज, बरेच लोक आहेत महाराज. ब्रह्मदेव म्हणाले आपल्याकडे नाही, हे कसं काय? बाहेरून पाहिलं काहीच नाही. मृत्यू लोकामध्ये पाहिलं तर भगवान गोपाल कृष्ण आणि गोपाळ यांचं चालू होतं. ब्रह्मदेवाला अभिलाषा सुटले, आपणही खाली जावं आणि आपणही गोपाळाबरोबर खावं, कारण देणारा माझा बाप आहे, देणारा कोण आहे? बाप आहे, मी मुलगा आहे त्यांचा, मुलाला देणार नाही का? म्हणून असणारे ब्रह्मदेव बसले लाईनमध्ये. लाईनमध्ये बसल्यानंतर ब्रह्मदेवानी हात वर केला आणि मान खाली घातली. भगवान समोर आले, भगवंतानी जाणलं, म्हणजे पोरग आपलंच आहे, पण म्हणले ह्याची वृत्ती चांगली नाही, याच्या दुर्जन वृत्तीमध्ये का मी सहकार्य केलं तर एखाद्या कुळाचा विध्वंस केल्याशिवाय राहणार नाही, कारण याची अपराधी नजर नजरेला नजर भिडू शकत नाही. त्यांनी खाली मान घातलेली आहे आणि दुर्जन आहे हा, कुळाचं वाटोळं करेल, म्हणून भगवंतानी त्याला दिला नाही महाराज, काला दिला नाही, सहकार्य केलं नाही.
मग त्याला राग आला महाराज द्वापार युगामध्ये, म्हणला असला बाप असतो का? म्हणला बाप लेकाचे भांडणं द्वापार युगापासून आहे, आज होता त्याचं काय ना बोलाय महाराज. म्हणलं खरंच वासरं चोरून नेली, गोपाळ चोरून नेली, गाई चोरून नेल्या, सत्यलोकामध्ये ठेवल्या महाराज. जवळजवळ एक वर्षाचा कालावधी भगवंताने जाणलं आपल्या पोराशिवाय हे काम कोणाचं नाही, कारण बाप तो बाप चार पावसाळे आधी खाल्लेले असतात महाराज. आपण म्हणतो म्हातारा माणूस घरात काहीच करत नाही, उगं सांभाळायला बेजार. अहो त्याचा एक अनुभव जर मिळाला तर जीवन उद्धरून जातं महाराज. हे म्हाताऱ्या माणसाचं कर्तव्य आहे महाराज. बाप ते बापच असतं महाराज. मग त्यांनी असणारे सगळ्याची रूप घेतली कोणी भगवंताने, गाईचे, गोपाळांचे, वासराचे रूप जशा तसे घेतले. एक वर्षाने बघायला बापाचं काय चाललंय ते बघावं.